कसको निस्केर बस्छ, निस्किसक्यो, म त यता आइसक्यो, अहिले एकछिनमा आउँछु, अहिले एकछिनमा आउँछु।
अनुप आपला अनुप के बाबा एकछिन।
अनुप.
दादा, काय सांगाल, अपघाताची मोठी दुर्घटना घडलेली आहे, वरणगाववर शोककळा आहे.
आज आमचं वरणगाव शहर व परिसरावर दुःखाची शोककळा पसरलेली आहे. आमच्या वरणगाव येथील आमचे मार्गदर्शक सुधाकर भाऊ जावळे व संदीप भाऊ सरोदे आणि त्यांच्यासोबत वरणगाव शहर व परिसरातून जवळजवळ ब्याऐंशी लोक हे देवदर्शनाला गेलेले होते. अगोदर ते अयोध्येला गेले, तिथून ते काशीला गेले, काशीहून ते काठमांडूला गेले. कालच माझं त्यांच्याशी बोलणं झालं. त्यांनी सांगितलं की बुवा आज आम्ही इथे पाऊस चालू आहे, उद्या आम्ही प्रवासाला निघणार आहे. आणि आज सकाळी माहिती मिळाली की बस ही दरीत कोसळली अकरा साडे अकराच्या सुमारास आणि फार मोठी हे दुःखद घटना झालेली आहे. संपूर्ण वरणगाव शहर व परिसर दुःखामध्ये आहे. आज त्यांच्या मदतीसाठी व जे जखमी झालेले आहे त्यांना उपचार मिळावा यासाठी आदरणीय नाथाभाऊ या ठिकाणी आलेले होते. तसेच आपल्या भुसावळ तालुक्याचे आमदार आदरणीय संजय भाऊ सावकारे, केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे यांनी इथे भेट दिलेली आहे. आणि त्या दुपारी इथे येऊन सन त्यांनी संपूर्ण जावळे परिवार व जे या यात्रेमध्ये गेलेले संपूर्ण कुटुंब होते त्यांची चौकशी केलेली आहे आणि जखमींना उपचारासाठी व त्या ठिकाणी योग्य ते मार्गदर्शन व मदत मिळावी यासाठी रक्षाताई संभाजीनगर येथून दिल्ली व तिथून त्या नेपाळला जाणार आहेत. आणि जखमींना जास्तीत जास्त कशी मदत करता येईल व शासनाच्या माध्यमातून जे त्या ठिकाणी काही दुर्घटना घडली त्यामध्ये काही समजा मयत झालेले असतील, अधिकृत आकडा आम्हाला काही मिळाला नाही आहे, त्यांना आपल्या वरणगाव शहरामध्ये कसं आणता येईल यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. त्यांनी इथे येऊन भेट दिली आणि सर्वांची वास्तविकपणे चौकशी केली. जावळे परिवार आणि माजी ग्रामपंचायत सदस्य संदीप भाऊ सरोदे यांचाही परिवार याच्यामध्ये आहे आणि त्याच्यात आज आमच्यापर्यंत अधिकृत असं कोण मयत झाला असा आकडा आलेला नाही आहे, पण स विषय असा आहे फारच गंभीर आहे आणि संपूर्ण परिसरावर व वरणगाव शहरावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, एवढंच मी सांगू शकतो याच्यामध्ये.
मागणी काय तुमची?
आमची मागणी तर जी आहे किंवा शासनाने लवकरात लवकर हे सर्व जे जखमी आहेत किंवा काही त्याच्यामध्ये मयत झालेले असतील त्यांना मदत करून लवकरात लवकर इकडे कसं आणता येईल हे केलं पाहिजे. आणि आजच दुपारी म्हणजे आम्ही मागणी करण्यापेक्षा स्वतः नाथाभाऊ एकनाथरावजी खडसे साहेब इथे येऊन गेले, आपलं केंद्रीय मंत्री आदरणीय रक्षाताई खडसेसुद्धा या ठिकाणी आल्या आणि त्यांनी सर्वतोपरी मदत कसं करता येईल यासाठी ते प्रयत्न करणार आहे. आणि हे जे जाव जावळे आणि सरोदे परिवार आहे किंवा संपूर्ण हे जे वरणगाव शहर व परिसरातील लोक आहे हे त्यांच्या परिचयातीलच आहे आणि त्यांच्या संपर्कात असलेले लोक आहे. एक कुटुंबासारखं नाथाभाऊशी त्यांचा संब संबंध आहे आणि ते आता याच्यामध्ये त्यांची तब्येत बरी नसताना ते इथे येऊन गेले आणि संपूर्ण मदत कशी करता येईल यासाठी ते प्रयत्न करताय. नाथाभाऊ या संपूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. स्वतः रक्षाताई त्या ठिकाणी त्यांना मदत करण्यासाठी तिथे गेलेले आहेत.
मला काही माहिती मिळाली?
मला जे आतापर्यंत माहिती मिळाली ते सोशल मीडियाच्या माध्यमातून मिळाली आहे. आमचे म्हणजे जे फॅमिली गेले होते त्या फॅमिलीमधून पाच सहा जे फोटो बघितले आम्ही आणि बाकी नावं बघितले, तर फोटोमध्ये जे आहे ते तर कन्फर्म झाले, ते आमच्याच घरातले आहे. बाकी जे जे नावं आलेले आहे कोणत्या याच्यावर रेस्क्यू डिस्कस असं करून ठेवलं आहे त्यांनी, जे यादी आली तिकडून गव्हर्मेंटची. मग बाकी आम्ही ते म्हणजे त्यांच्या हे आहे वाट बघतो आहे आम्ही, कोण कोणाचा कसं लवकर भेटेन आम्हाला, मृतदेह भेटेन का चांगल्या अवस्थेत भेटेन.
आतापर्यंत तुमच्या परिवारातले किती सदस्य गेले आहेत?
आमच्या परिवारातले माझी आई आहे आणि माझी काकू आहे, सासूबाई समजा तीन जणं आणि आमचं म्हणजे सर्वच परिवारातले आमच्या आमचे एकच कटलं आहे, एकच घर आहे समजा आमचं.
त्यांचं त्यांच्या म्हणजे त्यातलं
आतापर्यंत आठ जणांचे फोटो बघितले समजा, तर ते आठमधून पाच जणं कन्फर्म झालेले आहे की ते मृत अवस्थेत आहे.
काय कन्फर्म झालं? काय मृत झालं? आठ जण गेले परिवारात.
हो. आणि एक सासूबाई आहे आणि एक ते म्हणजे ते काठमांडूला त्यांनी हॉस्पिटलला हलवलं आहे असं त्यांनी त्या गव्हर्मेंटच्या याच्यात दिलेलं आहे.
आता जे तुम्ही सांगता की आठ पैकी पाच जण एक्सपायर झाले, त्यांचं नावं सांगता येतील का?
भारती प्रकाश जावडे
त्या कोण आहेत आपल्या?
आई आहे आणि निलिमा चंद्रकांत जावडे आणि सुधाकर बळीराम जावडे, रोहिणी सुधाकर जावडे, पंकज भागवत भंगाडे, बस पाच सहा जण.
पाच पाच आणि उर्वरितांशी संपर्क झाला का?
हो. सागर कडू जावडे आहे तो समजा दिसला का नाही दिसला तो अजून बाहेर शोधता येते काय ती म्हणजे संपर्क होऊ शकत नाही तिकडे.
एकाशी संपर्क झाले नाही आतापर्यंत.
नाही, मग आमचा तर कोणाशीच नाही झाला, फक्त ते सोशल मीडियाच्या माध्यमावरून जे मिळते आहे ते आम्ही त्याच्यावर भरोसा करतो.
प्रशासनाने काही माहिती दिली का तुम्हाला? जिल्हा प्रशासन, शासनाच्या वतीने, पोलिसांच्या वतीने
नाही, अजून काहीच नाही. नाही नाही कोणीच नाही, कोणीच नाही आलं आतापर्यंत आमच्याजवळ.
नाही काही माहिती दिली का? समजा आलं नसेल पण काही काही माहिती
नाही, माहिती तर काही नाही. रक्ष फक्त रक्षताई नाथा भाऊ आले होते, बाकी मग गावातले आहेच नगरसेवक आहे हे ते सगळे.
तुमची काय मागणी आहे आता या सगळ्या संदर्भामध्ये?
आमची मागणी आहे की जसे पण म्हणजे जे तिथं गेले आहे ते ट्रॅव्हल समजा जी पलटी झालेली आहे त्या पोखरा पोखरा गावाच्या काठमांड त्यामध्ये त्याच्यामध्ये झाली, ते त्या दरी दरीमध्ये कोसळली, त्या दरीतून समजा जे मृत अवस्थेत आहेत त्यांचा मृतदेह लवकरात लवकर घरी आणावा म्हणजे शासनाला अशी आमची विनंती आहे. आणि जे आहे समजा चांगल्या अवस्थेत त्यांच्यावर उपचार फास्ट झाले पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
उपचार
आतापर्यंत किती लोकांवरती उपचार चालू आहेत अशी माहिती आहे तुमच्याकडे?
नाही तसं पण जे आमच्या घरातले आठ दहा होते त्यांच्यापैकी दोनवर उपचार चालू आहे असं माहिती
साधारण पंधरा पंधरा हे.
तुमचा काही संपर्क झाला त्याच्याशी?
आहे. नाही कोणाचाच.
किंवा इतर लोकांशी कोणाशी झाला संपर्क?
नाही, मग इतर लोक जे समजा आमच्या गावातील जे प्रतिष्ठित व्यक्ती, त्यांचा संपर्क होऊन राहिला आहे त्यांच्याशी, मग ते तसं आम्हाला कळवत आहे.
सुनील भाऊ, काय सांगाल, मोठी दुर्घटना नेपाळमध्ये झाली आहे. आपल्या वरणगावमधल्या अनेक लोक त्यामध्ये मयत झाल्याचं सांगण्यात येते. नक्की घटना काय आहे, तुमच्यापर्यंत काय माहिती आलेली आहे?
आज आमच्या वरणगाव शहरावर अत्यंत शोककळा इथे पसरलेली आहे की आज वरणगाव शहरातले भाविक हे अयोध्या येथे दर्शनाला गेले होते. अयोध्या येथून दर्शन आटपून ते काठमांडू पशुपतीनाथ येथे दर्शनासाठी जात होते. आमच्या वरणगाव नगरपालिकेचे नगरसेविका सौभाग्यवती आपले रोहिणीताई सुधाकर जावळे आणि आमचे भाजपाचे नगरसेवक आदरणीय सुधाकर भाऊ जावळे व त्यांच्या समवेत त्यांचा मित्रपरिवार असे एक ब्याऐंशी जणांची टीम हे पशुपतीनाथ आणि अयोध्या येथे प्रभुदेवाचं दर्शन घेण्यासाठी तिथे गेले होते. आणि पोखरा इथून जात काठमांडू येथे जात असताना दरीमध्ये ही बस इथे कोसळली आणि एक मोठ्या पद्धतीची दुर्घटना या इथे झालेली आहे. आम्हाला अत्यंत गावाला पूर्ण हे गावावर शोककळा इथे पसरल्यामुळे आम्ही संपूर्ण गाव हे अत्यंत दुःखी झालो आहे की एक चांगल्या प्रकारचे कुटुंब, अनेक कुटुंब असे होते की कुटुंबाचे कुटुंब त्या दुर्घटनेमध्ये तिथे आहे. त्याकरता एक वाईट प्रसंग हा आमच्या शहरावर इथे पहिल्यांदा इथे घडलेला आहे.
किती लोक मयत झाल्याची माहिती तुमच्यापर्यंत आली आहे?
माझ्या असा आता मी सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा शासकीय याच्यानुसार एक अठरापर्यंतचा आकडा इथे आमच्यापर्यंत इथे जवळजवळ इथे आलेला आहे.
तुमच्या परिचितांमध्ये मयतांमध्ये कोण कोण होते?
आमच्या परिचयांमध्ये आता अठरामध्ये जे आहे ते असे संभाव्य जे नावं जे येत आहे ते आमचे नगरसेवक आदरणीय सुधाकर भाऊ आहे, सौ आपल्या रोहिणीताई आणि जे काही आहे हिच्यात असे हे अपघातामध्ये आहे असे नावं त्या माध्यमातून आले आहे. पण ॲक्च्युली जे आहे आत अद्यापर्यंत किती वारले हे काय इथे कळालेलं नाही आहे.
तर पण अधिकृत
अपघात एवढा झाला एवढं हिच्यामध्ये कळायला काही सिरियस आहे
अधिकृत मयत झाल्या असे किती लोकांची माहिती तुमच्यापर्यंत
अद्यापर्यंत काही आलेली नाही आमच्याकडे, आमच्यापर्यंत इथे काही आलेली नाही
ते कुठल्या गावाचे होते, कधी गेले होते?
आहे. सोळा ऑगस्ट रोजी इथून सुधाकर भाऊ आणि आमच्या रोहिणीताई त्यांची संपूर्ण टीम जी आहे ते अयोध्येला गेले. अयोध्येवरून पशुपतीनाथ इथे आज जात होते, त्यामुळे साडे अकरा वाजेच्या दरम्यान हा अपघात इथे घडलेला आहे.
आपल्या परिवारातले सुद्धा या सहलीला गेल्याचं सांगण्यात येत आहे. नक्की काय, कधी गेले, नक्की तुम्हाला आज काय घटना माहिती आहे असं?
Western or Western Hotel.
सोळा तारखेला गेले होते दुपारी. सोळा तारखेला दुपारी गेले. आज सकाळी सकाळी साडे अकराच्या दरम्यान त्यांचा ॲक्सिडेंट झालेला. अजून पूर्ण डिटेल काही आली नाही.
आपल्या गावातनं किती लोक गेले या सगळ्या?
गावातले प वीस पंचवीस जण आहे. आमच्या वाड्यातलेच आठ जण आहे.
आणि हे कधीपासून गेले होते नक्की?
सोळा तारखेपासून.
कोणत्या कोणत्या गावांना जाणार होते काय?
नेपाळ आधी इथं गेले, अयोध्या गेले, अयोध्याला आरती वगैरे घेऊन तिकडे गेले होते नेपाळकडे.
तुमच्या परिवारातलं या सहलीला कोण कोण गेलेलं आहे?
मम्मी, वडील, मोठा भाऊ आहे, मोठी आई आहे, मोठे आहे दोन, अजून काकू आहे.
आता एक परिवारातले आपले एकूण किती सदस्य गेले?
आठ.
आठ जण. आता ह्या अपघाताचं वृत्त कळल्यानंतर तुमचा काही संपर्क झाला आहे का?
नाही अजून.
त्यांच्याकडनं काही पोलिसांनी माहिती दिली, प्रशासनाने माहिती दिली काही?
नाही, तसं अजून नाही.
अजूनपर्यंत तुमच्यापर्यंत कोणती माहिती नाही? तुमची काय मागणी आहे आता सरकारकडे की बाबा यस
शेवटचं क
लवकरात लवकर मदत करा म्हणून.
शेवटचं कधी बोलणं झालं होतं?
संध्याकाळी, काल संध्याकाळी सात वाजता.
काय काय बोलणं झालं, काय चर्चा झाली?
कसं आहे काय नाही, आता रूमवर आले वगैरे सांगितलं.
अपघाताचं कसं कळलं तुम्हाला? कोणी सांगितलं तुम्हाला?
अपघाताला दाजीची आई गेली होती, त्यांचा व्हिडिओ कॉल चालू होता, त्यांच्यासमोरच अपघात झाला. व्हिडिओ कॉल चालू असतानाच अपघात झाला. जसा अपघात झाला तसा त्या आई बोलली ॲक्सिडेंट झाला आणि नंतर ॲटोमॅटिक फोन बंद होऊन कट होऊन गेला. तेव्हा ते कळलं आम्हाला.
पण मग आतापर्यंत त्या इतक्या लोकांशी गावातल्या एकाचाही संपर्क झालेला नाही आतापर्यंत?
मी चालू आहे थोडा थोडा संपर्क, सगळ्या चालू झाला आहे संपर्क.
ते लोक काय सांगतात ज्यांच्याशी संपर्क झाला?
सगळ्यांची तब्येत चांगली आहे सांगतात ते.
तुमचं नाव काय?
शुभम जावडे. म्हणजे भाऊ स्वतः तिकडे गेले आणि रक्षाताई पण स्वतः जात आहे तिकडे. ते सं सकाळी चार वाजेपर्यंत इथे पोचून जाते.
काठमांडूला.
भाऊ भाऊ इथे उभे बसले एक दोन एक घंटे. त्यांनी पण कॉन्टॅक्ट करून त्यांच्या तिथे बोलले नेपाळमध्ये.
ही सगळी घटना नक्की नेपाळमध्ये कोणत्या जिल्ह्यात झाली, कोणत्या ठिकाणी झाली, कोणत्या नदीमध्ये झाली?
अ-
पोखराहून निघाले.
पोखराणीच्या घाटामध्ये पुढे.
कुठला?
पोखरावरून निघाले होते ते.
बर.
एक वॉटरफॉल काय फॉल आहे, त्याच्या दीड किलोमीटर पुढे झाले.
या सगळ्या लोकांनी खाजगी बसने गेले होते का तिथे?
खाजगी ट्रॅव्हल्सने गेले होते, म्हणजे इथून रेल्वेने जाऊन तिथे ट्रॅ ट्रॅव्हल्सने गेले होते.
कुठलं कुठलं ट्रॅव्हल होतं?
ट्रॅव्हल्स you पीचं ट्रॅव्हल्स होतं ते. त्यांचं नाव नाव वगैरे नाही.
नाव माहिती? एकूण आपल्या वरणगावातनं किती महिला, किती पुरुष गेले असं काही सांगता येईल?
तसं एवढी आयडिया नाही, पण ऐंशी भुसावळ तालुक्यामधून ऐंशी लोक गेलेले आहेत.
दोन बसमध्ये.
दोन बस आहे. वरणगावमधलेच तीस एक जण आहे, तळवेलमधले, दर्यापूरमधले पण आहे, पिंपळगाव, गोडेगाव, सगळ्या आजूबाजूच्या खेड्यावरचे गेलेले.
कधी निघाले होते गावावरून?
सोळा तारखेला निघालेले होते.
आतापर्यंत कोण
भुसावळहून निघाले होते दुपारी सोळा तारखेला.
आतापर्यंत गावातलं कोणी हयात झाला अशी काही अधिकृत माहिती आली का?
नाही, तशी अजून काहीच माहिती नाही आली. त्यांचा हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहे हे सांगतात.
पण माध्यमांमध्ये काही लोक गेल्याचं सांगितलं जात आहे, तर
आता आमच्यापर्यंत नाही आली काहीच.
तुमच्यापर्यंत असे प्रशासनाने कोणती माहिती दिली?
नाही, नाही अजून.
नाव काय तुमचं?
शुभम सुधाकर जावळे.
ते आपल्या परिवारातले सदस्य सहलीला गेलेले होते, अपघात झालेला आहे. नक्की या क्षणाला तुमच्यापर्यंत काय माहिती आलेली आहे?
तर ते सोळा तारखेला इथून दुपारी दीड वाजेला बसले गाडीनं, तर ते ब आपले अयोध्याला उतरले. अयोध्येला त्यांना आरती गिरती तरी केले भरत महाराजजवळ आणि मग तिथून गोरखपूरला निघाले. गोरखपूरला ते फिरले तरी ते कोणी महादेवाचं मंदिर तिथे, आणि तिथून मग पोखरा आहे तरी ते येणार काढले सकाळी, म्हणजे बा आज सकाळी ते तिथे होते ते पोखराहून. आज सकाळी माझ्या लहान्या भाऊशी माझा व्हिडिओ कॉलवर बात झाली, गोष्ट झाली. तो म्हणे भाऊ मस्त मजा येऊन राहिली सगळे फिरून, आपण फिरून राहिले सर आन आनंदामध्ये सगळे. आणि सकाळी ते निघाले आणि पावणे अकरा अकराच्या दरम्यानमध्ये असा ॲक्सिडेंट झाला.
तुम्हाला कसं कळलं ही घटना?
आम्हाला समजा आता आमच्या दाजीचा कॉल चालू होता, तर त्याचा आईचा कॉल चालू होता. त्याच्या आईचं एकदम त्याच्या आईने सांगला ॲक्सिडेंट झाला आणि त्याचा फोन बंद झाला. लगेच लहान्या भाऊने त्या प्रवीण पाटीलच्या फोनवर फोन लावला, तरी दुसऱ्या माणसानं उचलला. त्याने सांगला बा की तुम्हारे इनका ॲक्सिडेंट हो गए, तुम ताबडतोब इधर आओ बोले. बस मग तेव्हापासून आमचा हेच झालं नाही, त्याचा फोनच बंद झाला.
आतापर्यंत प्रशासनाने काही माहिती दिली आहे किंवा ते
प्रशासनानं काय आपल्याला ते चालू आहे, कोशिश चालू आहे प्रशासनाने, पण आम्हाला फोटो नि फोटो भेटले बा व्हॉट्सअपवर असे आले, तिकडने फोटो मिळाले.
प्रशासनाने चालू आहे माहिती. तिकडे आता रक्षाताई आणि संजू भाऊ पण गेले.
आता रक्षाताईन ते संजय भाऊन ते आता निघाले आहे. रक्षाताईने पण मदत केली.
सकाळी रक्षाताई चार चार वाजता पोचणार आहे रक्षाताई.
रक्षाताईने लगेच या ताबडतोब मिळ ता ताबडतोब फोन लावला रक्षाताईने पण. रक्षाताईचा पण खूप मेहरबान आहे मग किंवा त्यांनी प्रशासनाला कळवलं, तिथे तर मदतीला तात्काळ त्याच्या हिच्याने मदतीला सुरुवात झाली.
ते आपल्या परिवारातले सदस्य त्या सहलीला गेलेले आहेत, ते अ, त्यांची परिस्थिती कशी आहे याबद्दल काही माहिती का?
आता त्यांची परिस्थिती आम्हाला
अजून माहिती नाही काही.
माहिती म्हणजे बा तसं तेवढं तरी हे नाही आलं आहे, पण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आम्हाला असं हे आलं आहे.
हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे एवढं माहिती.
एकूण किती लोक ॲडमिट आहेत?
इथून आमच्या परिवारातले आठ जणं आहे.
आठ जण गेलेले आहेत.
हां, काका आहे माझे, काका आहे, काकू आहे, आई आहे, लहाना भाऊ आहे माझा, अजून आमचे आमचे काके आहे, आमचे चुलत काक्या.
दोन काकू.